सगळ्यांच्या आग्रहाखातर एक छोटीशी कविता आधी सादर करतो, त्यानंतर एक दोन वात्रटिका आणि नंतर मी माझी जागा घेतो. कवितेचं नाव आहे ती. काळी सडक सुसाट फाट्यावर मी तसा एकटाच. काळी सडक सुसाट फाट्यावर मी तसा एकटाच. पिंपळाचे झाड होते जवळ, करत होती त्याची पाने सळसळ. खूप वेळेपासून वाट पाहतोय, तिच्या येण्याची प्रतीक्षा करतोय. खूप वेळेपासून वाट पाहतोय, तिच्या येण्याची प्रतीक्षा करतोय. काही केल्या ती दिसेना, तिचा विरह मला सोसेना. काही केल्या ती दिसेना, तिचा विरह मला सोसेना. तेवढ्यात तिची चाहूल लागली, तेवढ्यात तिची चाहूल लागली, दूरवरून येताना ती दिसली. वेश पहा तिचा असा, लाल साडी पिवळी चोळी, लाल साडी पिवळी चोळी, पायामध्ये चप्पल काळी. तिला पाहताच खुलली माझ्या मनाची कळी. जवळ येताच ती थांबली, कारण ती एक एसटी होती.
तो काही विचार करतो.
क्या बात आहे.
laxman काही विचार करतो.
बहुरंगी असतो त्याला काय.
हा.
टाळ्या कवितेला कमी पडल्या, त्यामुळे आता वात्रटिका सादर करतो. प्रेयसी म्हणे प्रियकराला, प्रेयसी म्हणे प्रियकराला, तू राहतोस माझ्या हृदयात. प्रेयसी म्हणे प्रियकराला, तू राहतोस माझ्या हृदयात. तुला चटके बसतील म्हणून मी गरम पदार्थ नाही खात. हातात आईना विनिभनीचं नाटक करून, हातात आईना विनिभनीचं नाटक करून मलाच पाहत असते ती माझ्याकडे पाठ करून. मला वाटतं जास्त जड झाल्या का?
नाही, व्यवस्थित.
नाही. काय?
नाही, कुणी हसले नाही म्हणून सरांना ते
नाही, रिस्पॉन्स काही येईना म्हणून म्हटलं. रिप्लाय चांगला वाईट काही तरी. हातात आईना विनिभनीचं नाटक करून, हातात आईना विनिभनीचं नाटक करून मलाच पाहत असते ती माझ्याकडे पाठ करून.
वा.
धन्यवाद.
सगळ्यात आधी तुम्ही मात्र.
आता एक गुरुजीवर एक वात्रटिका आहे.
आम्हीच सापडलो का सर?
नाही नाही, हे बघा,
बम तर नाही भेटून गेले ना तुम्हाला?
इथले नाही, ते कन्नडचे नाही, कन्नडचे नाही, ते बाहेरगावचे हा.
नाही, बाहेरचे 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 आपले चांगले, आपले सगळे चांगले.
आणि तिचे चांगले निघले तर?
एक होते गुरुजी, नाव होतं अत्री. एक होते गुरुजी, नाव होतं अत्री. आराध्य दैवत होतं रतनलाल खत्री. आपल्याकडचे का नाही बरं का? आपल्याकडचे. आता परत एक खेड्यातले मास्तर आपल्याकडचे. नोकरी करून साईड बिझनेस करावा कसा? नोकरी करून साईड बिझनेस करावा कसा, यासाठी खेड्यातील मास्तरांचा घ्यावा वसा.